हाच कुठेतरी सध्या या प्रमुख प्रवाहातून बाजूला झाल्यासारखा मला दिसत होता. हे माझ्या लक्षात माझ्या इथे आलं, विदर्भामध्ये देखील आलं आणि म्हणून पुन्हा एकदा केवळ शाखा प्रमुखांची फळी, वरचे पदाधिकारी आहेत, ही भक्कम केली पाहिजे, मजबूत केली पाहिजे, कार्यरत केली पाहिजे आणि त्यांना फुल चार्ज केलं पाहिजे या उद्देशानं आजचं शिबिर होतं.
पण शिवसेनेत आल्यानंतर पक्षाने जी तुम्हाला उभारी द्यायला पाहिजे होती, मंत्रिपद दिला पाहिजे होती, ती दिलेली नाही, त्याची कुठे कुठेतरी खंत वाटते का आपल्याला?
नाही, असं आहे की मला मंत्रिपद मिळायला पाहिजे होतं हे तेव्हाही बोललो, आजही बोलतो, उद्याही बोलेन. का मिळायला नको होतं त्याचं कारण कोणाकडे असेल तर ते स्पष्ट केलं पाहिजे, परंतु नाही मिळालं म्हणून काय रडत बसायचं आहे का? रडत बसायचं नाहीये.
शिबिर घेतलेलं आहे, काय सांगाल?
असं आहे की शिवसेनेची खरी ताकद आणि खरा तळागाळातला खरा कार्यकर्ता आणि ज्याच्या खऱ्या अर्थानं खांद्यावर शिवसेना उभी आहे तो शिवसेनेचा शाखा प्रमुख अशी माझी धारणा आहे. आणि तो शिवसेनेचा शाखा प्रमुख हाच कुठेतरी सध्या या प्रमुख प्रवाहातून बाजूला झाल्यासारखा मला दिसत होता. हे माझ्या लक्षात माझ्या इथे आलं, विदर्भामध्ये देखील आलं आणि म्हणून पुन्हा एकदा केवळ शाखा प्रमुखांची फळी, वरचे पदाधिकारी आहेत, ही भक्कम केली पाहिजे, मजबूत केली पाहिजे, कार्यरत केली पाहिजे आणि त्यांना फुल चार्ज केलं पाहिजे या उद्देशानं आजचं शिबिर होतं. शिबिर अत्यंत यशस्वी झालं.
काल एका वृत्तवाहिनीच्या मुलाखतीत आपण म्हटलेलं आहे की शरद पवारांची साथ सोडल्यामुळे कुठेतरी तुम्हाला असं वाटतंय का की काहीतरी चुकलं असं?
मी त्या तेव्हाच उत्तर दिलं, काही चुकलं असं वाटतं वाटण्याचं काय, शरद पवार साहेबांची मी साथ सोडली त्यामुळे मला काहीतरी चुकल्यासारखं वाटतंय असा अजिबात त्याचा अर्थ नाही आणि मी त्याचं स्पष्टीकरण केलेलं आहे. मी ती निर्णय घेतला तो चुकीचा होता हे स्पष्टपणे मी बोललो, तर काही लपून छपून मी आडपडद्यानं काही बोललो नाही. पण ह्याचा अर्थ मला त्याची आता खंत वाटते असा अजिबात नाही.
पण शिवसेनेत आल्यानंतर पक्षाने जी तुम्हाला उभारी द्यायला पाहिजे होती, मंत्रिपद दिला पाहिजे होती, ती दिलेली नाही, त्याची कुठे कुठेतरी खंत वाटते का आपल्याला?
नाही, असं आहे की मला मंत्रिपद मिळायला पाहिजे होतं हे तेव्हाही बोललो, आजही बोलतो, उद्याही बोलेन. का मिळायला नको होतं त्याचं कारण कोणाकडे असेल तर ते स्पष्ट केलं पाहिजे, परंतु नाही मिळालं म्हणून काय रडत बसायचं आहे का? रडत बसायचं नाहीये, लढत बसायचं. त्यामुळे मंत्रिपद मिळालं नाही म्हणून मी रडत बसलो नाही, मंत्रिपद मिळालं नाही म्हणून जे कोणी फुटून गेले त्यांच्याबरोबर पण मी गेलो नाही. मी लढतोय, पण नाही मिळालं हे नाहीच मिळालं, ते बोललं तर काय, ते चुकीचं काय, पण रडत बसलो नाही, लढत बसतोय.
पन्नास वर्षाचा तुमचा राजकीय कारकिर्दी आहे, पन्नास वर्षाचा आम्ही बघतोय, पण असं कुठेतरी वाटतंय का एक एक कार्यकर्ते शिवसेनेचे कुठेतरी कमी होत जात आहे? वृत्तपत्रातून वृत्त म्हणजे पेपरमधून बातम्या येत आहेत दैनिकांमधून की bhaskar jadhav निवृत्ती घेणार म्हणून राजकारणात.
हे असं आहे की कार्यकर्ते कमी होतात म्हणून निवृत्ती घ्यायचं काहीच कारण नाही. एकोणचाळीस जागांपैकी मी एकटा निवडून आलो, परंतु शेवटी आता आठ आठ वेळा निवडणुका जिंकल्यानंतर वेगवेगळ्या असं वाटतं की आता थांबायचा विचार करावा, यापेक्षा वेगळं काही कारण नाही.
शाखा शाखा प्रमुखांना संबोधताना तुम्ही असं सांगितलेलं मगाशी भाषणामध्ये की सुरुवात आता सिंधुदुर्गातनं करणार आहे,
पक्षनेतेपदाचा दरारा आहे ना?
हो, कधीपासून करणार आहे असं म्हणजे माझ्याकडे ते कार्यक्षेत्र नाही, परंतु सर्वांची अशी भावना आहे की कोकणामध्ये मी स्वस्थ बसू नये.
कधीपासून करणार आहे?
कोकणामध्ये सिंधुदुर्गापासून तर अगदी पालघरच्या टोकापर्यंत मी उठाव करावा अशी सगळ्यांची धारणा आहे. त्यामुळे माझा मूळ स्वभाव कधी कधी उफाळून येतो की आपण स्वस्थ बसायचं नाही, आपण पेटून उठलं पाहिजे. आणि म्हणून असं वाटतं की आपण सिंधुदुर्गापासून सुरुवात करावी.
नाही, पक्षनेतेपदाचा दरारा महाराष्ट्रात दाखवण्याची शेवटची इच्छा असल्याचं आपण विधान केलं होतं.
आ हो, विरोधी पक्षनेता कसा असू शकतो?
पक्षनेता आपल्याला शेवट
विधायक कामामध्ये, चांगल्या कामामध्ये मदत करणारा आणि सध्याचं जे सरकार भ्रष्टाचारी सरकार आहे त्या भ्रष्टाचाराचे वाभाडे काढणारा, त्या भ्रष्टाचारांना पूर्णपणे जनतेसमोर शारीरिकदृष्ट्या नव्हे तर शाब्दिकदृष्ट्या नग्न करणारा अशा पद्धतीचा विरोधी पक्षनेता म्हणून मी काम केलं असतं. सरकारच्या चांगल्या कामाला सहकार्य केलं असतं, पण सरकारच्या चुकीच्या कामाला मात्र त्या ठिकाणी त्यांचे वाभाडे काढताना, त्यांचा भ्रष्टाचार वेशीवर टांगताना मी कशाचीही पर्वा बाळगली नसती. मी विरोधी पक्षनेता झालो असतो तर. आणि त्यामुळेच विद्यमान सरकार एवढं पाशवी बहुमत असताना घाबरते असं मी
शरद पवार यांना सोडल्याचा खंत आहे.
नाही मी बोललो ना मगाशी.
अ, साहेब, अ, मनसे पक्ष पक्ष आहे तो हिंदी भाषेची सक्ती अ, करण्याच्या विरोधात आहे. महाविद्यालयामध्ये जाऊन ठिकठिकाणी निवेदन दिले जातात, काय सांगाल?
केवळ मनसे हिंदी भाषेच्या सक्तीच्या विरोधात नाही, शिवसेना सुद्धा विरोधात आहे. वेगवेगळे विचारवंत वेगळे विरोधात आहेत, साहित्यिक विरोधक आहेत, ज्यांना म्हणून महाराष्ट्राच्या मराठी भाषेची चिंता वाटते या सरकारच्या कारकिर्दीमध्ये, हे सरकार संपूर्ण मराठी पण संपवायलाच लागले की काय, ते सगळे विरोधात आहेत. त्यामुळं मनसे विरोध आहे अशातला भाग नाही, सगळेच विरोधात आहेत. पण मध्यंतरी सरकारनं आम्ही मराठी आपली हिंदी सक्ती करणार नाही, आम्ही तो विषय काढून टाकलेला आहे असं म्हटलं, पण गेल्या आठ दिवसात अशा काय घटना घडल्या की सरकारनं पुन्हा तो हिंदीचा विषय पुढे काढला, हे तुम्ही पत्रकारांनी शोधून काढा. आठ दिवसात काहीतरी घटना घडलेल्या दिसत आहेत म्हणून तो सरकारने पुन्हा विषय शोधून काढला का, हे तुम्ही पत्रकारांनी शोधा. आमचे नेते संजयराव राऊत सकाळी काहीतरी मुलाखतीमध्ये असे म्हणाले असं तुम्ही म्हणता की भास्करराव काही नाराज नाहीत, मी त्यांच्याशी बोलेन, आम्ही त्यांना भाषण करायला परवा पण दिलं होतं. खरं तर ते माझे सिनियर नेते आहेत, माझ्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहणारे आहेत. आणि सर्वसाधारणपणे आपल्या एखाद्या नेत्यानं जर एखादं स्टेटमेंट केलं तर त्याच्याबद्दल आपण प्रतिक्रिया द्यायची नसते, परंतु अशा पद्धतीनं ते वरचेवर मला सावरण्याची भाषा करतात. मला असं वाटतं की मला एका गोष्टीचं भान आहे की मला भाषण करायला देत पक्ष देतो की नाही देतो हे मला चांगलं कळतं. माझं भाषण होतं, माझं भाषण झाल्यानंतर संजयराव राऊतांचं होतं आणि उद्धव साहेबांचं होतं. त्यामुळे पक्ष मला भाषण करायला देत नाही म्हणून मी काहीतरी बोलतोय असा एक जो संदेश त्यांच्या बोलण्यातनं जातोय त्याबद्दल मला सांगायचं आहे की मला एका गोष्टीचं भान आहे की बाळासाहेबांच्या अष्टप्रधान मंडळामध्ये असणारे नेते सुभाषराव देसाई हे व्यासपीठावर असतात तरी सुद्धा मला भाषण करायला पक्ष देतो. दिवाकर रावते असतात तरी सुद्धा पक्ष मला भाषण करायला देतो. वेगवेगळे नेते असतात तरी सुद्धा मला भाषण करायला पक्ष देतो. आणि त्याच्याही उपर आदित्यजी ठाकरे असतात तरी सुद्धा पक्ष मला तीन नंबरला भाषण करायला देतो. त्यामुळे भाषण माझ्या डोक्यात हवा गेलेली नाही की मला भाषण करायला मिळालंच पाहिजे, मी भाषण करणारा कोणतरी मोठा लागून गेलोय, हे अजिबात माझ्या डोक्यामध्ये नाही. एवढाच मला खुलासा करायचा आहे. मी भाषण करायला उभा राहतो तेव्हा काही ठरवून करत नाही, उभा राहिल्यानंतर जे सुचतं ते बोलतो. त्यामुळं मला भाषण करायला दिलं नाही असा जो एक संदेश बाहेर जातोय त्याचा खुलासा व्हावा म्हणून मी सांगतोय की आदित्यजींपासून सगळे व्यासपीठावर असताना, सुभाषराव देसाई, दिवाकर रावतेंसारखे सिनियर नेते असताना मला पक्ष भाषण करायला देतो. त्यामुळे मी भाषणाबद्दल ही माझी नाराजी नाहीच, विषय पण नाही नाराजीचा. त्यामुळं त्याच्याशी तो लिंकअप करू नये एवढंच मी फक्त सांगतो.
साहेब, पक्ष अडचणीत असताना तुम्ही बरेच वेळा पक्षासाठी खूप सारे केलंय किंवा कोकणातला जो पक्षातला पक्ष आहे तो जिवंत ठेवलेला आहे, पण तुमच्या मनाप्रमाणे तिथे तुमची गळचेपी होते का, की पाहिजे तसं काम करून मिळत नाही का काम करायला?
असं आहे की माझ्यातमध्ये दोष आहे, मला काम करायला संधी कमी मिळते याचं कारण माझ्यामध्ये दोष आहे. मी जी हुजूर जी हुजूर करत कोणाच्या पाठीमागून जास्त फिरत नाही, मी होईला होय कधी म्हणत नाही, चूक असेल तिथे चूक बोलण्याचं धाडस मी दाखवतो, त्यामुळे त्याची किंमत मला मोजावी लागते. पण त्यातून जर माझ्या पक्षाचा फायदा होत असेल आणि माझं नुकसान होत असेल तर त्याचं मला दुःख वाटायचं काही कारण नाही. मी जे करतो ते पक्षाच्या हिताकरता जर करत असेल तर त्याची किंमत मला मोजावी लागली तर दुःख वाटायचं कारण नाही, पक्षाकरता करायचं.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.